गेल्या अनेक दिवसापासून या भागामध्ये खड्डे पडलेले होते. रेल्वे ट्रॅकचं काम चालू झाल्यापासून इथल्या रहिवाशांना अं, राहणं मुश्किल झालं होतं. सर्व्हिस रोड न दिल्यामुळे चौपन्न मीटर रस्त्याचा प्रचंड प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. दमाने नगर, यशनगर या भागातून इकडं कामासाठी शाळा कॉलेजसाठी जाणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रचंड त्रास होता. परंतु शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं एक नंबर झोन, सहा नंबर झोनला आंदोलन केलं आणि महापालिका आयुक्ताची आमची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये शहराच्या समस्येवर या समस्या छत्रपती संभाजी महाराज पुतळ्यापासून रेल्वे ट्रॅक समस्या सांगितले. आमचे मित्र अविनाश उपत यांचे चिरंजीव विपत साहेब येऊन तिथल्या दोन्ही एक नंबर आणि सहा नंबरच्या झोनच्या अधिकाऱ्याच्या माध्यमातून अं, या भागातील आता खड्डे बुजवण्याचं काम चालू आहे. परंतु महापालिकेनं सोलापुरात जरी पाऊस जास्त झाला असला की जास्तीत जास्त या हद्दवाढ भागातील काम पूर्ण करावं. लोकांना राहणं मुश्किल झालं, रोगराई पसरत आहे, ड्रेनेज प्रचंड प्रमाणामध्ये आज फुटलेले आहेत. त्या भागामध्ये आमच्या अं, कॉलनीमध्ये बरेच ड्रेनेज फुटलेले आहेत, ते ड्रेनेजचं सुद्धा काम करून द्यावं अशी विनंती करतो. आणि जरी आंदोलन करून आम्ही अनेक अधिकाऱ्यांना धारेवर जरी धरलं असेल तर काम केल्याबद्दल मी महापालिकेचं अं, आपले महापालिका आयुक्त विपत साहेब इथे दोन्ही जेडो यांचं अभिनंदन करतो.